आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून विकसित भारत संकल्प यात्रा हा महत्वाकांक्षी उपक्रम राबवण्यात येत आहे. यात्रेच्या माध्यमातून आयुष्मान भारत प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, दीनदयाल अंत्योदय योजना, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान, आवास योजना, उज्ज्वला योजना, विश्वकर्मा किसान सन्मान, किसान क्रेडिट कार्ड, पोषण अभियान, हर घर जल, जल जीवन मिशन, जनधन योजना, अटल पेन्शन योजना अशा विविध योजनांची माहिती आणि लाभ या यात्रेच्या माध्यमातून गरजूंपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या अंतरिम अर्थसंकल्पात ग्रामीण भागातील प्रत्येक घरावर रूफटॉप सोलर पॅनल बसवून वीज निर्मितीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. या पार्श्वभूमीवर अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा अपारंपरिक सौर ऊर्जा स्रोत अभियांत्रिकी विभाग आणि महाराष्ट्र डेव्हलपमेंट एनर्जी या एजन्सीद्वारे शेतकरी आणि विद्यार्थ्यांना यासंबंधीचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या महिन्यात यासाठीची कार्यशाळा आयोजित करण्यात येत आहे. रहिवासी क्षेत्रातील ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जेचा मोठ्या प्रमाणात अवलंब करण्यासाठी जनजागृती करणं आणि व्यापक राष्ट्रीय मोहीम राबवण्यात येणार आहे. याचाच एक भाग म्हणून अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठ अभियांत्रिकी विभाग शेतकरी विद्यार्थ्यांना कार्यशाळेद्वारे प्रशिक्षण देऊन या मोहिमेच्या व्यापक प्रसारासाठी प्रयत्न करीत आहे. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्हा प्रशासनामार्फत पूर्वतयारी सुरू करण्यात आली असून निवडणुकीच्या कामासाठी जिल्ह्यात तेरा हजार तीनशे सहा मनुष्यबळ लागणार आहे. यासाठी विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयातील संबंधित कर्मचाऱ्यांच्या माहिती संकलनाचं काम जिल्ह्यातील सातही तालुका तहसील कार्यालयात पूर्ण करण्यात आलं आहे. अकोला जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये एक हजार सातशे एकोणीस मतदान केंद्र असून निवडणुकीच्या कामासाठी तेरा हजार तीनशे सहा मनुष्यबळ लागणार आहे. मतदान केंद्रावरील या कर्मचाऱ्यांसोबत निवडणूक विषयक इतरही अनुषंगिक कामांसाठी जिल्हा प्रशासनामार्फत कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील अकोला, अकोट, तेल्हारा, बाळापूर, पातूर, मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी या सातही तालुक्यात एक हजार सातशे एकोणीस मतदार केंद्र आहेत. त्यामध्ये अकोट, बाळापूर, अकोला पश्चिम, अकोला पूर्व आणि मूर्तिजापूर या विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांचा समावेश आहे. त्यासाठी अकोला जिल्हा प्रशासनानं पूर्वतयारी सुरू केली आहे. वाशिम जिल्ह्यातील कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटणी यांचं तेवीस फेब्रुवारी रोजी मुंबई इथं प्रदीर्घ आजारानं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर वाशिम इथं शासकीय इतमामात चोवीस फेब्रुवारी रोजी अंत्यसंस्कार करण्यात आले.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील सेवानिवृत्त कृषी अधिकारी दिलीप कंकाळे यांना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी रत्न पुरस्कार दोन हजार एकवीस नुकताच जाहीर झाला आहे. कृषी विभागात अतिउत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना राज्य शासनाच्या वतीनं कृषी सेवा रत्न पुरस्कार देऊन दरवर्षी सन्मानित करण्यात येतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सव्वीस फेब्रुवारी रोजी अकोला पूर्णा रेल्वे मार्गावरील वाशिम तालुक्यातील कोंडाळा येथील अंडरपास ब्रिजच्या कामाचा शिलान्यास करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त वाशिम इथं जाणता राजा महानाट्याचं आयोजन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं दहा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.